हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Restraint. रिस्ट्रेनचा मराठीत अर्थ नियंत्रण, निर्बंध, संयमन, मर्यादा, बंधन, संयम, धरबंद. हिंसक व्यक्तीवर नियंत्रण ठेवण्याकरिता शारीरिक बळाचा उपयोग होत आहे. रिस्ट्रेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She talked to me without restraint. दुसरा वाक्य आहे, You showed great restraint in not crying. तिसरा वाक्य आहे, Prices continue to rise without restraint. चौथा वाक्य आहे, The police appealed to the crowd for restraint. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.